You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
कायनेटिक चौक ते सक्कर चौक रस्त्यावरील वाहतूक वळविण्यात येणार. नगर पुणे रस्त्यावरील शिल्पा गार्डन येथे तिरुमाला तिरुपती देवस्थानच्या वतीने विशेष कल्याणम उत्सवाचे मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवात अंदाजे दहा हजाराहून अधिक भाविक दर्शनासाठी येणार आहेत. त्यामुळे कायनेटिक चौक ते सक्कर चौक रस्त्यावरील वाहतूक वळविण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले आहेत. मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार ते रात्री नऊ या कालावधीत कायनेटिक चौकातून दौंड आणि पुणे रस्त्याने येणारी वाहने कायनेटिक चौक, मल्हार चौक, सक्कर चौक मार्गे जाईल. तर सक्कर चौकातून रेल्वे स्टेशनकडे जाणारी वाहने सक्कर चौक, कायनेटिक चौक, मल्हार चौक मार्गे वळविण्यात येणार आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.